नमस्कार, MARATHWADA NEWS 11मध्ये आपले मनःपूर्वक स्वागत. वाल्मिक कराडचा कोट्यावधींचा बारनामा. परळीचा बाहुबली वाल्मिक कराडच्या एकाहून एक सुरस कहाण्या समोर येऊ लागल्यात. वाल्मिक कराडनं खंडणी आणि गुन्हेगारीतून गोळा केलेला पैसा दारूच्या धंद्यात गुंतवल्याची माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराडनं केज, वडवणी, बीड आणि परळीत दारूची दुकानं थाटल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे. एका दुकानाची किंमत 4 ते 5 कोटी रुपये धरली तर 5 दुकानांच्या मालकीची किंमत म्हणजे जवळपास 10 ते 12 कोटी रुपये वाल्मिकनं दारूच्या धंद्यात गुंतवल्याचा आरोप त्यांनी केला आहे. दारूच्या दुकानांमधली उलाढाल लाखोंच्या घरात असल्याचा दावा देखील दमानिया यांनी केला आहे. वाल्मिक यांनी गुन्हेगारीतून कमवलेला पैसा पुन्हा दारूच्या धंद्यातून दुप्पट तिप्पट केल्याचंही दमानिया यांचं म्हणणं आहे. बारसाठी त्यांना 1.75 कोटी रुपयांना जमीन खरेदी केली आणि त्या जमिनीवर त्यांना एका रात्रीत बारची परवानगीही मिळाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या संदर्भातली काही कागदपत्रही त्यांनी सादर केली आहेत. वाल्मिक कराडनं दारूच्या धंद्यात 10 ते 12 कोटी रुपये गुंतवले असतील तर त्यानं परळीत इतर कोणकोणत्या धंद्यात खंडणीचे पैसे गुंतवलेत याची चौकशी होणं गरजेचं आहे, असंही त्या म्हणाल्या. Bureau report, MARATHWADA NEWS 11, Beed.